हवामान अंदाज सत्तावीस मे दोन हजार पंचवीस. आज ढगाळ वातावरण आहे. पावसाचा अंदाज सांगितला होता, पण पाऊस परभणीमध्ये आला नाही, परभणीच्या आजूबाजूला पडलं. तर शेतकरी मित्रांनो नमस्कार. आपण आलो आज सॉईल रिपोर्ट घेण्यासाठी. ही आहे आपली शेतीशाळा. शेतीशाळेच्या आणि युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून आपण जे शेतकऱ्यांना गाईडलाईन देतो त्या गाईडलाईनच्या माध्यमातून आपण आज युनिव्हर्सिटीमधून खरीप हंगामाचे सॉईल टेस्टिंग रिपोर्ट घेऊन जात आहोत आणि त्यानुसार शेतकऱ्यांना गाईडलाईन करत आहोत. तर चला आपण आता गाडीमध्ये आलोत आणि आता चलो ह्या पुढे आहेत सॉईल रिपोर्ट आपण घेतले, त्यानुसार आपण क्रॉप ट्रीटमेंट शेतकऱ्यांना पुरवत असतो शेतकऱ्याच्या बांधापर्यंत. तर अशी आपली ही शेतीशाळा आहे. पहा हे युनिव्हर्सिटीचा आपला नजारा. आपण आता आपण जात आहोत सॉईल टेस्टिंगचे रिपोर्ट घेऊन शेतकऱ्यांच्या बांधावर. आपल्या माती परीक्षणच्या रिपोर्टमध्ये पहिली टेस्ट आहे पी एच पर्जेटले हायड्रोजन, दुसरी टेस्ट आहे ई सी इलेक्ट्रिक कंटिन्युटी, तिसरी टेस्ट आहे ओ सी ऑर्गॅनिक कार्बन. ह्या तीन टेस्ट महत्त्वाच्या आहेत. त्याच्यानंतर नत्र स्फुरद पालाश एन पी केची टेस्ट आहे. नत्र स्फुरद पालाश आपल्या जमिनीमध्ये नत्राची कमतरता आहे सध्या ऑल महाराष्ट्र. त्याच्यानंतर फॉस्फरसची पण कमतरता आहे, फॉस्फरसची पण कमतरता आहे आणि पोटॅशियम व्हेरी आहे, व्हेरी हाय आहे, म्हणजे पोटॅशियम भरपूर आहे.
त्यानुसार आपल्या क्रॉपला न्यूट्रिशन मॅनेजमेंट आपण सॉईल टेस्टिंगच्या माध्यमातून करतो. आता आपल्या सॉईल टेस्टिंगमध्ये पी एच हा बऱ्याचशा शेतकऱ्यांचा वाढलेला आहे. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या म्हणल्यापेक्षा सगळ्यांचाच पी एच वाढलेला आहे आणि पी एच बॅलेन्सर आपण वापरून न्यूट्रिशन अवेलेबल करून देतो. तर न्यूट्रिशन अवेलेबल जर असतील तरच पीक चांगल्या पद्धतीनं आपल्या शेतामध्ये येत असतं. याच्याकडं सर्व शेतकऱ्यांनी लक्ष द्यावं, कारण दुकानात जे सापडतील ते खतं आणून टाकण्यात काहीच मतलब नाही आहे मित्रांनो. आपल्या जमिनीमध्ये काय आहे हे पहा अगोदर. ज्या न्यूट्रिशनची कमतरता आहे तेच न्यूट्रिशन वापरा. ज्या न्यूट्रिशनची कमतरता नाही आहे ते न्यूट्रिशन वापरू नका, कारण त्याचे पैसे तुमचे वेस्टेज जातात. आणि दुसरी गोष्ट, तुमची सॉईल ऑर्गॅनिक कार्बनचं जे स्टेरेज आहे, सॉईल ही दूषित होते दूषित होते त्यासाठी थोडंसं लक्ष द्या. तर इतर नवीन व्हिडिओ तुम्हाला जर क्रॉप ट्रीटमेंटचे पाहायचे असतील तर आपला चॅनल आहे PANDURANG YADAV या नावानं, शेतीशाळेचं चॅनल. या शेतीशाळेच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि या चॅनलवर जाऊन अधिक माहिती जाणून घ्या. जय जवान जय किसान, जय हिंद महाराष्ट्र. Thank you, धन्यवाद.